नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते Rangazep यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आज 5 सप्टेंबर, आज शिक्षक दिन आणि त्यानिमित्ताने एक अतिशय सुरेख कथा मला तुम्हाला सांगायची आहे. कथेचे लेखक आहेत राहुल सुतार आणि संजय लीला बाळकृष्ण. या दोघांनी ही कथा लिहिलेली आहे आणि कथेचं शीर्षक आहे अर्ध्या मार्काची गोष्ट. आश्चर्य वाटलं ना तुम्हाला? ही कथा आहे एका शिक्षकाची, एका विद्यार्थ्याची आणि त्या अर्ध्या गुणाची किंवा त्या अर्ध्या मार्काची, ज्यामुळे एक सुंदर गुरु शिष्याचं नातं हे अजूनच सुंदर झालं. तर ही कथा आपण ऐकणार आहोत. शीर्षक आहे अर्ध्या मार्काची गोष्ट आणि लेखक आहेत राहुल सुतार, संजय लीला बाळकृष्ण. जब किसी चीज़ को अगर दिल से चाहो तो पूरी कायनात जुट जाती है उसे आपसे मिलाने के लिए. ओम शांती ओम ह्या चित्रपटातील शाहरुख खानच्या तोंडी असलेला हा संवाद प्रत्यक्षात उतरू शकतो. ही हृदय घटना पुणे इथे 28 ऑगस्ट 2014 रोजी घडली. झालं असं, 28 ऑगस्ट 2014 रोजी पुण्यातल्या एका विद्यार्थी प्रिय शिक्षकाचा जन्मदिवस. हे शिक्षक विद्यार्थ्यांचे खूप म्हणजे खूप लाडके आहेत. त्याचं कारण म्हणजे त्यांची शिकवण्याची हातोटी तर उत्तम आहेच, पण त्यांचा स्वभावही उमदा आहे. मुलांची खेळीमेळीनं वागणं, प्रसंगी मुलांची कान उघाडणी करणं, अगदी एखाद्या पालकांच्या भूमिकेतून विद्यार्थ्यांची आपुलकीनं काळजी घेणं, प्रसंगी त्यांच्या वयाचे मित्र होऊन त्यांच्या समस्या जाणून घेणं, यामुळे विद्यार्थ्यांसाठी हे शिक्षक म्हणजे खूप मोठा आदर्श आहे. पण गंमत म्हणजे हे शिक्षक नेहमी त्यांना आपल्या आदर्श शिक्षकाची गोष्ट सांगत. ही गोष्ट होती एका न मिळालेल्या बक्षिसाची, न जिंकलेल्या पैजेची आणि केवळ अर्धा गुण न मिळाल्यामुळे आयुष्यभर राहिलेल्या हुरहुरीची. हे शिक्षक वर्गात गणित शिकवताना नेहमी एक गोष्ट सांगत. त्या गोष्टीचे नायक असत त्यांना 1987 साली 10वीला शिकवणारे शिक्षक. सर नेहमी सांगत, मी आज जे गणित चांगलं शिकू शकतो ह्याचं श्रेय माझ्या 10वीतल्या गणित शिक्षकांचं आहे. त्यांच्यामुळेच मला अर्ध्या गुणाची किंमत किती अनमोल असते हे आयुष्यभर लक्षात राहिलं. मुलांनो, तुम्ही पण हे लक्षात ठेवा. विद्यार्थ्यांना प्रश्न पडे, आपण ज्यांना जगातले सर्वोत्तम शिक्षक समजतो त्यांचे आदर्श कोण असतील बरं? आणि अर्धा गुण कमी मिळाल्यामुळे आपल्या सरांचं एवढं काय मोठं नुकसान झालं असावं?
27 वर्षानंतरही आपल्या सरांना कोणत्या गोष्टीची खंत लागून राहिली आहे? विद्यार्थ्यांनी सरांना ती गोष्ट सांगण्याचा आग्रह धरला आणि सर गोष्ट सांगू लागले. मी 1987 साली 10वीत असतानाची गोष्ट. गणित माझा आवडीचा विषय. आमचे गणिताचे शिक्षक आम्हा सर्वांवर खूप प्रेम करायचे, पण मी मात्र त्यांचा सर्वात लाडका विद्यार्थी होतो. 10वीचा अभ्यास जोरात सुरू होता. पूर्वपरीक्षा जवळ आली होती. मला चांगलं आठवते, दुसऱ्या दिवशी आमचा पूर्वपरीक्षेचा भूमितीचा पेपर होता. आमच्या सरांच्या हातावर HMTचं घड्याळ होतं. ते घड्याळ आमच्या सरांचंही अत्यंत आवडतं होतं. मी सरांना विचारलं, सर, बोर्डाच्या परीक्षेला मला तुमचं घड्याळ वापरायला द्याल का? सर पटकन उत्तरले, अरे उद्या भूमितीच्या पेपरमध्ये 75 पैकी 75 गुण मिळव, बोर्डाच्या परीक्षेतच काय, हे घड्याळ तुला कायमचं देईन. मी अभ्यासाला लागलो. मला आजही पक्क आठवते, ती वेळ होती सायंकाळी 6ची. भूमितीचा पेपर दुसऱ्या दिवशी 11 वाजता. माझ्या हातात फक्त 23 तास. रात्रभर अभ्यास केला. माझ्या आईनी पण मला विचारलं की तुझा अभ्यास झाला नाही का? मी हो म्हणालो आणि अभ्यास करत राहिलो. कधी झोप लागली ते कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी पेपर झाला. मला 100% खात्री होती की मला घड्याळ मिळणारच. सरांनी तो पेपर लगेचच तपासला आणि मला गुण मिळाले 74.5. फक्त अर्धा गुण कमी पडला होता. आणि त्या घड्याळापासून माझा हात वंचित राहिला तो आजपर्यंत. सरांनी गोष्ट संपवली, पण सर भावना विवश झाले होते. विद्यार्थीही काही काळ निशब्द होऊन एकमेकांकडे पाहत राहिले. नेहमी प्रत्येक गोष्टीचा हसत खेळत सामना करणारे आपले सर व्याकुळलेले पाहून बिचारा निरागस विद्यार्थ्यांना काही सुचेना. फक्त आपापसात त्यांची कुजबूज सुरू होती आणि सर 27 वर्षापूर्वीच्या त्या आठवणीच्या धुक्यात स्वतःला हरवून बसले होते. काही काळ गेला. नेहमीप्रमाणेच हसत खेळत शिकणं आणि शिकवणं सुरू राहिलं. सरांचा वाढदिवस 28 ऑगस्टला असतो. विद्यार्थ्यांनी ह्या वर्षी सरांचा वाढदिवस छानपैकी साजरा करायचा आणि त्यांना जास्तीत जास्त आनंदी ठेवायचं असं ठरवलं, जेणेकरून सर ही खंत कायमची विसरून जातील. निरागस बालकं ती. त्यांनी त्यांच्या परीने सरांच्या वाढदिवसाची तयारी सुरू केली. सजावट, केक, भेटवस्तू ह्याविषयी चर्चा होऊ लागल्या. सरांचाही मूड छान बनत चालला होता, त्यामुळे मुलंही खुश होती. आता आपले सर त्यांना वाटणारी खंत विसरून गेलेत ह्याची मुलांना खात्री पटली. ह्या वाढदिवसाला आम्ही तुम्हाला कोणती भेट देऊ असं मुलं विचारायला लागली. पण मुलांकडून भेट घेणं सरांच्या तत्वात बसतच नव्हतं. मी कोणतीही भेट स्वीकारणार नाही असं सरांनी निक्षून सांगितलं. पण मुलंही आम्ही गिफ्ट देणारच या जिद्दीने पेटली होती. आपण सरांना काही गिफ्ट दिली तर सरांच्या मनातली खंत दूर होईल अशी सरांच्या मनातली अटकळ होती.
सर मात्र गिफ्ट स्वीकारायची नाही ह्या मुद्द्यावर ठाम होते. ह्या सर्व प्रकारात सरांच्या सुविद्य पत्नी ह्यांची मात्र घालमेल होत होती. मुलांचा हट्ट पुरवायचा की पतीचं मन राखायचं हेच त्यांना कळेना. कारण सर्व मुलांसाठी ही गुरुपत्नी म्हणजे दुसरी आईच होती. आपल्याला काहीही लागलं खुपलं तरी हक्काने मॅडमजवळ सांगायला ह्या मुला मुलींना संकोच वाटत नसे आणि त्याही आईच्याच मायेने मुलांना समजून घेऊन त्यांचे लाड पुरवत असत. शेवटी वाढदिवसाचा दिवस उजाडला. सरांना गिफ्ट देणारच हा मुलांचा हट्ट आणि मी ते स्वीकारणार नाही हा सरांचा निग्रह. यात कोण जिंकणार ह्याची उत्सुकता खुद्द मॅडमनाही लागून राहिली होती. मॅडमनी त्यांच्या परीने मुलांच्या चहा फराळाची व्यवस्था केलीच होती. 28 ऑगस्टला सकाळी 8 पासून मुलांनी सरांच्या घरी यायला सुरुवात केली. सगळे जमल्यावर मॅडमनी त्यांना खाऊ पिऊ घातलं. खेळ झाले, गप्पा झाल्या. मुलांनी स्वतः बनवलेल्या शुभेच्छा पत्रांशिवाय कोणत्याही भेटवस्तूचा विषय काढला नाही. त्यांनी सरांचा मान राखला. शुभेच्छा देऊन मुलं घरी गेली. सरांचे मित्र नातेवाईक शुभेच्छा देण्यासाठी येत जात होते. दुपारचं जेवण झाल्यानंतर सर दुपारची वामकुक्षी घेण्याच्या विचारात होते. ते चटईवर पहुडले. त्यांचा नुकताच डोळा लागला. इतक्यात दारावर बेल वाजली. झोपमोड झाल्यामुळे सर किंचित वैतागले. लोकांना सुद्धा शुभेच्छा केव्हा द्याव्यात असे पुटपुटत सर उठले. थोड्याशा नाराजीने त्यांनी दरवाजा उघडला. समोर उभी असलेली व्यक्ती पाहून सरांची झोप खाडकन उडाली. क्षणभर मती गुंग झाली. काय बोलावं तेच कळेना. सर त्या व्यक्तीकडे स्तब्ध होऊन डोळे विस्फारून पाहत राहिले. एवढ्यात आवाज आला, अरे मला घरात तर येऊ देणार आहेस की नाही, की दारातूनच परत पाठवणार आहेस? ती व्यक्ती खणखणीत आवाजात म्हणाली. सर दचकले, भानावर आले. या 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 ना सर आत, असं म्हणून बाजूला झाले आणि पत्नीला हाक मारली, अगं इकडे ये, कोण आले पाहिलंस का? मॅडम लगबगीने धावत आल्या. हो हो आले, कोण? आणि मॅडमचा आ त्या व्यक्तीला पाहून वाचलेलाच राहिला. आता थक्क होण्याची वेळ मॅडमची होती. सर तुम्ही, असं म्हणून त्या सरांच्या पाया पडल्या. कोण होती ती व्यक्ती? ते होते सरांचे त्यांना 10वीला गणित शिकवणारे शिक्षक. कडक शिस्तीचे, भूमितीची प्रमेयांची तयारी करून न आल्यास नकाशा गुंडाळायच्या काळ्या रूळने मुलांचे हात लाल बुंद करणारे, पण गणित आणि विज्ञान अतिशय उत्तमरित्या शिकवणारे त्यांचे लाडके सर.
भूमितीत पूर्ण गुण मिळव आणि माझं घड्याळ कायमचं घेऊन जा असे सांगणारे दिलदार शेलार सर. आता शेलार सरांना पाहून आश्चर्याचा धक्का ओसरून सरांना आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. सर इतक्या वर्षांनी आपल्या घरी आले, तेही वाढदिवसाच्या दिवशी. हे पाहूनच सर जणू काही पुन्हा दहावीतले 15 वर्षाचे विद्यार्थी झाले. त्यांचं लक्ष आपसुकच सरांच्या मनगटाकडे गेले. मनगटावर टायमॅक्स कंपनीचं नवं सोनेरी घड्याळ चमकत होतं. आपण अर्ध्या मार्कांसाठी गमावलेले HMTचं घड्याळ केव्हाच एखाद्या भंगारवाल्याकडे गेलं असेल याची सरांना खात्री झाली. त्यांनी जाणीवपूर्वक घड्याळाचा विषय टाळला. सरांची विचारपूस सुरू केली. सर, तुम्हाला माझा वाढदिवस कसा काय लक्षात राहिला आणि माझ्या घराचा पत्ता तुम्हाला कोणी सांगितला? हे दोन प्रश्न न राहून त्यांनी शेलार सरांना विचारलेच. सर म्हणाले, अरे तुझा वाढदिवस आहे हे मला माहीतच नव्हतं आणि पत्ता तर काय कोणाकडूनही मिळवता येतो. मी गणपतीसाठी गावी चाललोच होतो, म्हटलं तुझी भेट घेऊन पुढे जावं. मग इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यावर पुन्हा सरांचे काही विद्यार्थी सरांच्या घरी आले. आणखी बाकी सर्वजण हळूहळू येत आहेत असं त्यांनी सरांना सांगितलं. सर म्हणाले, सकाळी केला ना आपण वाढदिवस साजरा, आता अभ्यास करा, वेळ वाया घालवू नका. पण आता आलाच आहात तर तुमची ओळख करून देतो. मी ज्यांना आदर्श शिक्षक मानतो आणि ज्यांच्याविषयी मी तुम्हाला अनेकदा सांगितले ते सर योगायोगाने आज आलेले आहेत, म्हणजे शेलार सर. तुम्हाला दहावीला गणित शिकवणार आहे. मुलं आनंदाने चित्कारली आणि सगळ्यांनी शेलार सरांभोवती कोंडाळं केलं. आमचे सर लहान असताना कसे होते? ते खोड्या करायचे का? त्यांना शिक्षा व्हायची का? ह्या आणि अशा अनेक प्रश्नांची सरबत्ती त्यांनी शेलार सरांवर सुरू केली. अरे सर थकून आले आहेत, त्यांना आराम करू द्या असं राहुल सर म्हणाले. पण शेलार सरांनी त्यांना हाताने थांबवत सांगितलंय, अरे असू दे रे, मी काही नेहमी येणार आहे का? गुरु आज्ञा प्रमाण मानून राहुल सर गप्प बसले. मुलांना शेलार सरांच्या तोंडून अर्ध्या गुणाची आणि गिफ्टची गोष्ट ऐकायची होती. त्यांनी तो विषय ऐकताच त्यांना भावना अनावर झाल्या. डोळ्यातील अश्रू लपवण्यासाठी त्यांनी बाहेर जाण्याचा बहाणा केला. ते शेलार सरांना म्हणाले, तुम्ही मुलांशी गप्पा मारा, मी एका कामासाठी बाहेर जाऊन येतो. शेलार सरांनी मुलांना अर्ध्या मार्कांनी गमावलेल्या घड्याळाची गोष्ट सांगितली. त्यांनी सांगितलं, मुलांनो, हे खरंच आहे की त्याला त्या भूमितीच्या पेपरमध्ये अर्धा गुण कमी मिळाला होता आणि पैकीच्या पैकी गुण मिळवल्यास मी त्याला माझ्या हातातलं HMTचं घड्याळ त्याला बक्षीस देणार होतो. घड्याळ द्यावं लागेल म्हणून मी अर्धा मार्क कापला असं त्याला वाटू नये म्हणून तोच पेपर मी माझ्या गुरुस्थानी असलेल्या शाळेच्या मुख्याध्यापकांकडे घेऊन गेलो.
मी त्या मुख्याध्यापकांना गुरुस्थानी मानतो, कारण त्यांच्याकडे पाहूनच आम्ही आदर्श शिक्षक कसा असावा ह्याचे धडे शिकलो. ते वक्तशीर, कडक शिस्तीचे, तत्वनिष्ठ आणि शिक्षकी पेशावर अतोनात निष्ठा असणारे एक प्रतिभावंत व्यक्तिमत्व होते. म्हणून एक गुरु म्हणून त्यांचं स्थान माझ्या मनात अढळ आहे. अरे वा, म्हणजे आमच्या सरांचे गुरु तुम्ही आणि तुम्हालाही ग्रेट गुरु लाभले तर. हो, भारतात गुरु शिष्य परंपरा खूप मोलाची आहे. गुरुचं स्थान जीवनात ईश्वरा इतकंच मोलाचं मानलंय. आणि माझ्या गुरूंना तर तुम्ही पण ओळखता. आम्ही? मुलं आश्चर्याने ओरडली, ते कसं काय? शेलार सर सहजपणे म्हणाले, अरे माझे गुरु म्हणजे तुमच्या राहुल सरांचे वडील. काय? मुलं पुन्हा आश्चर्याने आणि आनंदाने ओरडली. हो, राहुलचे वडीलच त्यावेळी मुख्याध्यापक होते. पण असे असले तरी ते रामशास्त्री बाण्याचे निपक्षपाती असल्याने स्वतःचा मुलगाही हा इतर सामान्य विद्यार्थ्यांप्रमाणेच आहे आणि मुख्याध्यापकाचा मुलगा म्हणून त्याला कोणतीही विशेष वागणूक किंवा सवलत देऊ नये अशी सक्त ताकीद सर्व शिक्षकांना आणि इतर कर्मचाऱ्यांना होती. तरीही त्याच कारणाने राहुलवर अन्याय होऊ नये ह्या भावनेतून मी माझ्या मुख्याध्यापकांना विनंती केली की हाच पेपर आपण बोर्डाच्या मॉडरेटर्सकडून काटेकोरपणे तपासून घ्यावा आणि त्यांनी 75 पैकी 75 मार्क दिले तर मी राहुलला जाहीर केलेले बक्षीस देण्यास बांधील आहे आणि तसे झाले तर मला ते द्यायला नक्कीच जास्त आनंद होईल. त्याप्रमाणे तो पेपर आणखी 2 तज्ज्ञ शिक्षकांना दाखवला. त्यांनीही 74.5 या गुणांवर शिक्कामोर्तब केलं. मग राहुलनेही मोठ्या मनाने अर्ध्या गुणाचे सत्य स्वीकारले. तो कातर आवाजात मला म्हणाला, पूर्ण आणि अपूर्ण ह्यातले अर्ध्या पावलाचे अंतरही किती जास्त असू शकते हे मला कळलं. आणि त्यांनी डोळे पुसले. ही कथा ऐकताना विद्यार्थ्यांचेही डोळे पाणावले होते. इतक्यात बाहेर गेलेले राहुल सरही परत आले. मग विद्यार्थ्यांनीही राहुल सरांना वाईट वाटू नये म्हणून चेहऱ्यावरचे भाव चटकन बदलले. त्यातली एक चुणचुणीत मुलगी सरांना म्हणाली, सर प्लीज आम्ही आणलेल्या गिफ्टला नाही म्हणू नका. पुन्हा गिफ्टचा विषय निघताच राहुल सर म्हणाले, अरे बाळांनो, मी तुम्हाला सांगितलंय ना, गिफ्ट घेणार नाही, पण आम्ही तुमच्या गुरूंची परवानगी घेतली आहे. हे ऐकताच राहुल सरांनी शेलार सरांकडे चमकून पाहिलं. शेलार सरांनी संमतीदर्शक मान डोलावली आणि हसून म्हणाले, अरे मुलांचा एवढा आग्रह आहे तर त्यांचे मन कशाला मोडतोस, घेऊन टाक त्यांची भेटवस्तू.
होय सर, प्लीज प्लीज, मुलांनी एकच कल्ला केला. राहुल सरांनी त्यांच्या पत्नीकडे एक नजर टाकली. त्यांनीही नजरेनेच भेटवस्तू स्वीकारायला सहमती दर्शवली. सर्व मुलं, शिक्षक, सरांचे मित्र, शेलार सर राहुल सरांभोवती कोंडाळे करून उभे राहिले. सरांच्या हातात सोनेरी रंगाच्या जिलेटिन पेपरमध्ये बांधलेलं एक खोकं दिलं. सरांनी तो स्वीकारताच मुलांनी टाळ्या वाजवत happy birthday to you Rahul sir हे गाणं एकाच सुरात गायला सुरुवात केली. राहुल सरांनी मोठ्या उत्सुकतेने बॉक्स उघडायला सुरुवात केली. बॉक्स उघडला तर त्यात आणखी एक छोटा बॉक्स, पुन्हा त्यात एक बॉक्स, असे छोटे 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 बॉक्स निघत होते. राहुल सरांच्या लक्षात आलं की आपले सर आणि आपले विद्यार्थी मिळून आपली गंमत करत आहेत. आपण गिफ्टमध्ये काहीच नको म्हटलं होतं, त्या काहीच नकोचा अर्थ आपल्याला कळावा ह्यासाठीच सरांनी आपल्याच विद्यार्थ्यांमार्फत आणखी एक धडा आपल्याला शिकवून जायचं हे ठरवले. आता हे नक्की आपणही खिलाडू वृत्तीने शेवटचा बॉक्स उघडायचा आणि ही काही नकोची गिफ्ट स्वीकारायची असं त्यांनी अगदी मनोमन ठरवलं. सर्वात आतल्या शेवटच्या बॉक्समध्ये जुन्या वृत्तपत्रांचे तुकडे कोंबून भरलेले आढळले. ही गंमत आपण खिलाडू वृत्तीने स्वीकारली आहे हे दाखवण्यासाठी त्यांनी वृत्तपत्राचा एक एक तुकडा हसत मुखाने बाहेर काढायला सुरुवात केली. छान आहे हो तुमची भेट, असं म्हणत त्यांनी शेवटचा तुकडा बाहेर काढायला घेतला. तो थोडासा जड लागला. त्यांनी त्या जुन्या वर्तमानपत्राच्या तुकड्यात चपट्या दगडासारखी काहीतरी वस्तू आहे हे ओळखलं, म्हणून हळुवारपणे ती पुरचुंडी उघडली. आणि आता मात्र राहुल सरांना आनंदाश्रू आवरणं अशक्यच झालं. त्यांच्या डोळ्यातून झरझर पाणी वाहू लागलं आणि अश्रूंचे थेंब त्या पुरचुंडीतील वस्तूवर पडू लागलं. ती वस्तू म्हणजे दुसरं तिसरं काही नसून लाखो रुपये खर्चून सुद्धा विकत घेता आलं नसतं असं खूप जुनं HMTचं मनगटी घड्याळ होतं. तेच घड्याळ जे शेलार सरांनी बक्षीस म्हणून जाहीर केलं होतं आणि अर्ध्या गुणासाठी राहुल सरांचं हुकलं होतं. राहुल सरांनी चटकन पाया पडून शेलार सरांचा आशीर्वाद घेतला. शेलार सरांच्या डोळ्यातही आसू होतं अन ओठावर मिस्किल हसू. पण राहुल सरांना मात्र कोडं उलगडत नव्हतं. शेलार सरांनी ते ओळखलं. राहुलच्या पाठीवर थोपटत ते म्हणाले, अरे तू तर माझ्यापेक्षाही सवाई निघालास. विद्यार्थ्यांचं एवढं प्रचंड प्रेम तू मिळवलंस की त्या प्रेमापोटीच मला इथं येणं भाग पडलं. अजूनही राहुल सरांना काहीच कळत नव्हतं. अरे तुझ्या विद्यार्थ्यांनीच मला फोन करून इथे बोलवून घेतलंय आणि हे घड्याळ त्यांनाच तुला गिफ्ट म्हणून द्यायचं होतं. त्यासाठी गेल्या 3 दिवसात त्यांनी मला असंख्य फोन करून भंडावून सोडलं होतं.
साक्षी, मधुरा, ऋतुजा ह्या तिघींनीही फोन करून मला इतकी विनंती केली की मलाही आश्चर्य वाटलं की आजच्या कलियुगात आपल्या शिक्षकासाठी एवढं साहस करणाऱ्या ह्या चिमुरड्या मुली आहेत तरी कोण? मग मी 3 दिवसात हे HMT घड्याळ शोधून काढलं. ते घड्याळ मिळेल की नाही याची मला शाश्वती नव्हती, पण तुझी इच्छाशक्ती आणि तुझ्या विद्यार्थ्यांचं तुझ्यावर असलेलं उत्कट प्रेम ह्यामुळेच कदाचित एवढ्या वर्षानंतर मला ते घड्याळ सापडलं आणि तुझ्या वाढदिवसालाच मला ते देता आलं. बसमध्ये प्रचंड गर्दी असतानाही मी ह्या वयात उभं राहून हा प्रवास करू शकलो ते ह्या मुलांच्या आग्रहाखातर. राहुल सर अधिकच भावविभोर आणि व्याकुळ झाले आणि म्हणाले, आजचे विद्यार्थी भावनाशून्य होत चालले आहेत, हा माझा समज खोटा ठरवलात माझ्या मुलांनो. आणि पित्याच्या मायेने त्यांनी आपल्या मुलांना जवळ घेतलं. सगळ्या वातावरणात मानवता, प्रेम, गुरुशिष्य, आदर, त्याग, सद्भावना, निरागसता अशा उदात्त आणि अजरामर मानवी मूल्यांच्या उत्कट भावनांचा सुगंध भरून उरला होता. त्या भारावलेल्या अवस्थेतच सरांनी मुलांना विचारलं, माझ्या सरांचा फोन नंबर तुम्हाला मिळाला कसा? दिवसभर सरांसोबत असलेले राहुल सरांचे मित्र राजेश बारणे पुढे येत म्हणाले, ती आमची जमाडी जम्मत आहे, ती पुढच्या वाढदिवसाला सांगू. आणि सगळेच जण एकमेकांना टाळ्या देत हास्य कल्लोळात बुडून गेले. आनंदाचे डोही आनंद तरंग ह्याचा नेमका अनुभव त्या घरातील सर्व मंडळी अनुभवत होती. धन्यवाद. कथा कशी वाटली जरूर सांगा. लेखक आहेत राहुल सुतार आणि संजय लीला बाळकृष्ण. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबच्या कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट्स करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनेलला नवीन असल्यास जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा धन्यवाद.